गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे शेवग्याचे शेंगा आणि बटाट्याचे असे चार काप करून घेतलेले आहेत आणि ह्याचं कालवण बनवायचं आहे. आणि इकडे हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे हे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि हे इकडे कांदा आणि हा इकडे टोमॅटो. तर हे सगळं आता भाजून घ्यायचं आहे. हा इकडे तवा ठेवलाय तापायला. आता हे टाकते मी लसूण आणि हे याच्यामध्ये. हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं, ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यावर हा कांदा टाकून देते. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. शेवग्याच्या शेंगाचं कालवण आपण काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा भाजून बनवू शकतो. काळे तिळ टाकायचे. टोमॅटो नाही टाकते पण त्या कालवणाला. पाच मिनिटं जातात त्याच्यामध्ये भाजायला. अतिशय टेस्टी असं हे कालवण होतं. शेवग्याच्या शेंगा आरोग्याला अतिशय चांगला असतो. हप्त्यातून एकदा का होईना शेंग शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवायला पाहिजे.
आता हा बघा कांद्याला ब्राऊन कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये हे सुकं खोबरं टाकून घेते. ते पण चांगलं असं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. गरम कोणा कोणाकडं होतंय, आमच्याकडं तर होतंय बाबा. पाऊस पडतोय एका ठिकाणी, गरम होतंय एका ठिकाणी. आता हे खोबरं आहे ना चांगला तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे टोमॅटो घेते त्याच्यामध्ये भाजून. हा मसाला चांगला भाजून घ्यायचा, मग का भाजी पण चांगली होते. कोण कोण भाजी म्हणतात, कोण कोण कालवण म्हणतात. आमच्याकडं आम्ही कालवणच म्हणतो. आता हा मसाला चांगला भाजून द्यायचा. आता हा मसाला बघा चांगला भाजलेला आहे. टोमॅटो, कांदा, खोबरं, लसूण, एक दोन हिरव्या मिरच्या चांगलं भाजलेलं आहे बघा एकदम. आता याला मी इकडं ठेवून घेते. आता ही इकडे कढई ठेवली, तर त्याच्यामध्ये ऑइल टाकून घेते. तर गॅस मोठा करून ठेवते. आता त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी घालते. ते सगळं चांगलं व्यवस्थित भाजून द्यायचं. व्यवस्थित भाजलं ना तर मग कालवण पण टेस्ट होतं, चांगलं चांगलं होतं. हे पहा चांगलं भाजत आले. आता याच्यामध्ये हे शेंगा टाकून घेते. तेलामध्ये शेंगा चांगल्या भाजून घ्यायच्या, मग टेस्ट अजून जास्त येते, चांगली टेस्टी होते एकदम.
आता याच्यामध्ये ना एक चमचा धना पावडर टाकते, अर्धा चमचा मटण मसाला आणि मिरची पावडर एकच चमचा टाकते. पहिल्या पण टाकलेलं आहे मसाला भाजताना, मग थोडं कमी टाकायचं. चांगला मसाला भाजून द्यायचा. शेंगा मसाले एकदम छानपैकी भाजून द्यायचं. आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं. जेवढं आपल्याला किती बनवायचं आहे काय तेवढं मेजरमेंटचं मीठ पण टाकायला पाहिजे. आणि आता हा मसाला वाटून घ्यायचा आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे पहा मसाला, याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची थोडी. आणि आता हा मसाला वाटून घेते. मसाला वाटून झाला. आता हा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. अजून पाणी ओतायचं शिजायला. आता शेंगा शिजायला पाणी लागतं ना, म्हणून एवढं पाणी ओतायचं भांडं धुवून. आपल्याला शिजून किती कालवण पाहिजे तेवढ्या मापाचं बनवायचं. आता याला ना वीस पंचवीस मिनटं जातील शिजायला. हे पहा शेवग्याच्या शेंगाचं कालवण असं शिजलं. तर हे अशी डिश बनवली शेवग्याच्या शेंगाचं कालवण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यास रेडी रहा.